वा.
चरण दृष्टी विटेवरी साधी.
वा वा. टाळ्या, टाळ्या.
माझी हरी वृत्ती राहो, तेथे माझी हरी वृत्ती राहो, आणि बनले माईक पदार्थ, आणि बनले माईक पदार्थ.
लय गोड नाना, एकदा टाळ्या वाजवा बरं. हा. हे झालं भगवान परमात्म्याचं सगुण साकार. म्हणलं देवाचं सगुण साकार वर्णन कसं आहे? मंदिरात जसा उभा आहे तसं. म्हणले कसा उभा आहे बघा, ज्याचे समचरण आहेत, समदृष्टी आहे, विटेवरती उभा आहे, ज्याचे हात कमरेवरती आहे, तो भगवान परमात्मा सगुण साकार. म्हणलं मग निर्गुण निराकार कसा? श्रीमद भागवताची सुरुवात ज्या श्लोकाने केली ते निर्गुण निराकार. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे. सच्चित आनंद स्वरूप असणारा भगवान परमात्मा निर्गुण निराकार, ज्याला कुठेही रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया, निर्गुण निराकार तुची रघुराया. हा भगवान परमात्मा निर्गुण निराकार. किंवा माऊलीच्या ओव्या ऐका, माऊली म्हणतात ते किर अनाम अजाती, परी अविद्या वर्गाची या राती, माझी ओळख हवा या श्रुती खून केली, श्रुतीने खून करून दिली. भगवान परमात्मा कसा? मग कसा? नामरूप समंदू, जाती क्रिया भेदू आणि आकार अशीच प्रभादू वस्तुचित नाही, सत्य ज्ञानानंत गगनाचे प्रावरण नाही. ऐका बरं का, नाही रूप वर्ण गुण, रूप नाही वर्ण नाही गुण जेते तो भगवान परमात्मा म्हणजे निर्गुण निराकार. म्हणजे आम्हाला कळलं महाराज, काय कळलं? भगवान परमात्माचं स्वरूप कळालं, पण लय अवघड सांगितलं हो. जर अजून सोपी ओळख करून द्या. तुकोबाराय म्हणतात ज्याला स्वरूप कळत नाही पांडुरंगाचं, त्यांनी पांडुरंगाचं सामर्थ्य ऐकायचं. ज्याला स्वरूपाने देवाची ओळख प्राप्त झाली ना, महाराज काय काय कळायला होतं, माणसाला स्वरूपाने कळत नाही, मग त्याला सामर्थ्य सांगावं लागतं. कसं बघा, अजून सोपं करून सांगतो.
गावामध्ये पाहुणा आला, आला का नाही? तुम्ही जाग येत ना, मग तुम्ही डुकल्या नाहीत ना घ्यायला? पण तुम्ही डुकल्या घ्यायला की माझी घड्याळ बंद पडती, ते समीकरणच आहे. गावामध्ये पाहुणा आला आणि मग पाहुण्याने विचारलं, अहो ते सखाराम भाऊ कुठं राहतात बरं, सखाराम भाऊ कुठं राहतात बरं? आता ज्याला विचारलं ना त्याला माहित नव्हतं सखाराम कोण, माहीतच नव्हतं ना. मग त्यांनी विचारलं ते सखाराम नेमके कोण बरं, आमच्या गावात 4-5 सखाराम आहेत, त्याच्यातला नेमका कोण? मग त्यांनी स्वरूप सांगायला सुरुवात केली. अहो तो नाही का काळा सावळा, 5.5 उंचीचा, शरीराने धष्टपुष्ट, 1.5 क्विंटलचा, 1.5 क्विंटल नसते माणूस, म्हणजे 70-80 किलोचा, तरी त्याच्या काय लक्षामध्ये यायना बा. त्याला बऱ्याच प्रकारे स्वरूपाने ओळख करून दिली, चष्मा लागलेला, म्हणजे असं बरं जसं जसं तुम्हाला आठवण तसं तसं ऐका, धोतर घालतो, टोपी घालतो, उपरणं वारकरी, पण त्याच्या काय लक्षामध्ये यायना, काय यायना, स्वरूप लक्षात येणार. म्हणलं लक्षात यायना, आहो मग त्याचं काय दुसरं काय ओळख? हा म्हणले त्याचं सामर्थ्य, सामर्थ्य काय, तो गावचा सरपंच आहे. लगेच लक्षात आलं सखाराम कोण. तसं तुम्हाला देवाचं स्वरूप कळालं नाही ना, मग देवाचं सामर्थ्य, देव सरपंच आहे पण गावातला नाही, विश्वाचा. हा, या विश्वामध्ये जे स्वतःला बळीवंत म्हणून घेणारी देवता आहेत त्या सगळ्या देवतांचा बाप आमचा भगवान परमात्मा आहे.
बळिया माझा पंढरीराव, बळिया माझा हो तो या देवाचा ही देव, बळिया माझा पंढरीराव, हो बळिया माझा पंढरीराव,
पंढरी हा चालेल, क्या बात है.
बळिया माझा पंढरीराव.
राव राव. हे साधू संतांनी पांडुरंग परमात्म्याचं सांगितलेलं सामर्थ्य, म्हटलं देवाचं किती सामर्थ्य आहे. या विश्वामध्ये स्वतःला बळीवंत म्हणून घेणारे काही माणसं आहेत, त्या सगळ्यांचा बाप आमचा भगवान परमात्मा आहे. तसंही माणसं बळीवंत नसतातच बरं का, ऐका बरं का, देवापेक्षा कोणाचं बळ मोठं असेल हो? आपलं बळ म्हणजे आपण दाखवून दिलेलं बळ आहे, बळच. पण या ज्या विश्वातला सगळ्यात मोठा बाप तो भगवान परमात्मा, बळिया माझा पंढरी नाव, जो या देवाचाही देव. बघा म्हणले हे भगवान परमात्म्याचं स्वरूप आहे, किंवा माऊलीने त्याचं स्वरूप सांगितलं. ऐका बरं का, म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, जो या जगाचे ताळे. ऐसा जो समर्थू ब्रह्मांडाचा साक्षीभूतू, गगन ऐसा साक्षीभूतू तोही मीची. हे भगवान परमात्माचं सामर्थ्य. अजून सगळ्यात सोपं सामर्थ्य माऊलीने हरिपाठामध्ये सांगितलं. राहू द्या. ज्ञानदेव म्हणे हरी माझा बास, तो एवढा समर्थ आहे किती न कळावे अर्थ उपनिषदा. साधारण व्यक्तीला त्याचा अर्थ कळत नाही, सोडून द्या. अहो 9 प्रकारचे उपनिषदाला सुद्धा भगवान परमात्माच्या सामर्थ्याची थोरवी कळाली नाही, एवढा भगवान परमात्मा सामर्थ्यवान आहे. आता देवाचं स्वरूप दोन प्रकारे कळालं. कोणतं कोणतं? सकाळची पंगत आणि दुपारची पंगत. <laughs> नाही नाही नाही, दोन प्रकारे. कोणतं? पहिला देवाचा परिचय स्वरूपाने झाला आणि दुसरा देवाचा परिचय सामर्थ्याने झाला. पण महाराज हे पण लय अवघड आहे हो, अजून देव कसा आहे ते आम्हाला सांगा. मग तुकोबाराय भगवान परमात्म्याचा स्वभाव अभंगाच्या पहिल्या चरणात.
कृपावंत किती, कृपावंत किती, कृपावंत किती, हो कृपावंत किती, कृपावंत किती,
किती किती
कृपावंत किती, कृपावंत किती, कृपावंत किती, दीन बहु आवडती, दीन बहु आवडती, दीन बहु आवडती. दीन बहु आवडती,
वा
दीन बहु आवडती, दीन बहु आवडती,
त्यांचा भार आहे.
माझा भारवाये माझा दीन बहु आवडती,
दिन
दीन बहु
त्यांचा भार.
ऐका ऐका, जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये भगवान परमात्म्याचा आपल्याला स्वभाव सांगतात बरं का. मग भगवान परमात्म्याचा स्वभाव कसा आहे सांगा बरं. अगोदर स्वरूप सांगितलं लक्षात आलं नाही, सामर्थ्य सांगितलं लक्षात आलं नाही, मग तिसरी गोष्ट एकमेव राहिली, देव ओळखण्यासाठी त्याचा स्वभाव ओळखावा. म्हणले मग त्याचा स्वभाव कसा आहे, तर तुकोबाराय म्हणतात कृपावंत किती, किती कृपावंत आहे, हा त्याचा काय झाला स्वभाव. ती दोन गोष्टीने कळालं नाही तर तिसरी गोष्ट, मागाशी जसं सरपंच म्हणल्याबरोबर त्याचं काय करायला स्वरूप कळालं, तसं स्वभाव कसा आहे अजून सोपं करून सांगतो. मागाशी पुरुषाचं उदाहरण दिलं तर आता महिलाचं देतो ना, आपल्यावर सगळं कशाला घ्यायचं. म्हणलं का होती गावातली ठकूबाईचा स्वभाव कसा होती, भांडकुदळ नाही का, आणि ती ठकूबाई हा झाला तिचा स्वभाव आहे का ना. बरं काय काय असतात भांडकुदळ, हा भाग सोडून द्या. काय काय लय सवय उगा आपलं नाना उगा घेणं न देणं कंदी लावून येणं येड्याच्या खिशाला तीन तीन पेन. एका माता माऊली नवऱ्याला सहज विचारलं बरं का, उगा सहज म्हटले होय हो. ये म्हटला काय, ते म्हटले तुम्हाला झाडावर चढता येतं का हो? तो म्हटला नाही बा. ते म्हटले काय हो, तुमच्यापेक्षा माकडं बरं येत, भरा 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 झाडावर चढतेत. ह्याला असला राग आला ना महाराज, ह्याने 15 दिवस प्रॅक्टिस केली. 15 दिवस कशाची? झाडावर चढण्याची. 15व्या दिवशी प्रॅक्टिस करून बायको जवळ गेला ना, अभिमानाने म्हणला हे बघ मला आता असं भरभरा झाडावर चढता येतं. ते म्हटले मग माया माकडात आणि तुमच्यात काय फरक आहे, ते झाडावर चढते तुम्ही झाडावर चढतात, केला का नाही अपमान? काय काय लय अपमान. अहो, तुमचं जाऊ द्या, आमच्या बायका सुद्धा येड्यात काढत्यात. आता तुम्हाला तिकडचं माहित नाही म्हणून सांगतो, कसाही असू द्या महाराज, बायको येड्यातच काढते. रोज एका गावात फिरणारा असला तरी बायको म्हणते जाऊ द्या तुम्हाला काही जमलं, <laughs> माझ्यावर कशाला घे. खरंच तुम्हाला खोटं सांगू का, फक्त तुम्ही कधी आला तर विचारू नका. माझी बायको एक दिवस मला म्हणली महाराज तुम्हाला काही कामच नाही, माझ्या मागं किती काम आहे. मी म्हटलं किती काम आहे? मला सकाळी उठावं लागतं, स्नान करावं लागतं, डबे करावं लागतात, लेकराला आंघोळ घालावं लागतात, दोन लेकराला दोन कपडे घालायचे, त्यांचे पुस्तकं भरायचे, दप्तर भरायचं, पाठीव दप्तर टाकायचं, दोन हातामध्ये दोन लेकरं घ्यायचं, शाळेत नेऊन सोडायचं. मी म्हणलो खरंच ना राव लय काम आहे ना. एक दिवस मला कीर्तन नव्हतं, मी घरीच होतो. मी म्हटलं तू झोप मी करतो, काय अडचण आहे का. मी सकाळी लवकर उठलो, बायको नुसती बघतच होती. मी उठलो, मी स्नान केलं, मुलाला आंघोळ्या घातल्या, त्यांचे दप्तर भरले, डबा भरला, बायको नुसती बघतच होती. दोन्ही हातामध्ये दोन लेकरं घेतले, पाठीव दप्तर टाकलं, बायको नुसती बघतच होती. दोन हातामध्ये दोन लेकरं धरले, शाळेत घेऊन चाललो. तेवढ्यात बायको म्हटली कुठे चाललात? म्हणलं शाळेत नेऊन सोडतो ना. ती म्हटली गप बसा, आज रविवार रही. काढलं का नाही येड्यामध्ये? आता तिथं बी खरं आहे महाराज, आम्हाला नुसत्या तारखाच माहितीत.
वाराची ना आमची भेटत नाही. 6 तारीख कुठं 7 तारीख कुठं. मला म्हणायचं हा प्रत्येकाचा स्वभाव असतो बघा, लय अवघड आहे. मला काल आळंदीमध्ये माझा एक मित्र भेटला. हा, मी खरं सांगतो बघा, कारण कीर्तनामध्ये ना महाराज सोडता लबाड कुणी बोलायचं नाही. समजने वाले को इशारा काफी है. माझा मित्र काल आळंदीमध्ये भेटला, म्हणला इंद्रजीत. मी म्हणलं काय? मला म्हटलं मला दवाखान्यात तरी घेऊन चल. मी म्हणलं काय झालं? तो म्हटला माझे पुढचे 2 दात पडले. मी म्हणलं कशाने पडले रे? तो म्हटला जाऊ दे ना घेऊन चल. म्हण अगोदर सांग कशाने पडले, मग दवाखान्यात नेतो. हा, ते म्हटला बायकोनी भाकरला कडक केली होती. मी म्हणलं तो वेडा आहे का, वेडा आहे का? अरे मर्दासारखा मर्दच म्हणलं, बायकोला म्हणायचं भाकरला कडक मी अजिबात खात नाही. तो म्हणला खात नाही म्हणलं होतं म्हणून तर पडलेत. विठाला विठाला. ऐका ऐका, विनोदाचा भाग सोडा, हे उग तुम्ही झोपून म्हणू नये, मला अभंग बोलता येत नाही असं नाही. <laughs> तर तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये भगवान परमात्म्याचा स्वभाव सांगतात. देवाचा स्वभाव कसा आहे तर शब्द वापरला कृपावंत. देवाचा स्वभाव कृपावंत आहे. मग किती कृपावंत, किती किंवा किती कृपावंत. आता ऐका बरं का, इथं जगद्गुरु तुकोबाराने देवाविषयी पांडुरंगाविषयी वंत हा प्रत्यय वापरलाय. व्याकरण झालं त्याला कळन. वंत हा प्रत्येक प्राचुर्याचं प्रतीक आहे. प्राचुर्य म्हणजे अनंत शब्दाचा जो अनुसरून वापरला जातो त्याला वंत म्हणतात. कृपावान न म्हणता कृपावंत असा शब्द आहे. कृपावान वेगळा आणि कृपावंत वेगळा. ज्याच्याकडे थोडी कृपा आहे त्याला कृपावान म्हणतात, ज्याच्याकडे भरपूर कृपा आहे त्याला कृपावंत म्हणतात. अजून सोपं करतो, ज्याच्याकडे थोडं फार धन आहे त्याला धनवान म्हणतात आणि ज्याच्याकडे भरपूर धन आहे त्याला धनवंत म्हणतात. ज्याच्याकडे थोडी दया आहे त्याला दयावान म्हणतात, ज्याच्याकडे दयेचा सागर आहे त्याला दयावंत म्हणतात. म्हणून महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी राजे, त्यांची जर जुनी प्रतिमा पाहिली ना, जुनी, त्या जुन्या प्रतिमेच्या खाली त्यांच्याविषयी काही शब्द वापरलेले आहेत बघा. दयावंत, कृपावंत, औदार्यवंत, स्वराज्यवंत, श्रीमंत. वंत प्रत्यय वापरला का? ज्याचं मोजमाप करता येत नाही त्याला वंत म्हणतात आणि ज्याचं थोडंफार मोजमाप आहे त्याला वान म्हणतात. तो भगवान परमात्मा कृपावान नसून कृपावंत आहे विश्वामध्ये. ऐका बर का, माझा थोडा घसा बसलाय, उगा नॉर्मल आवाज वाढवा माझा, म्हणजे मला पाठीमागं माईक घेऊन बोलता येईल थोडा. हॅलो राम राहू द्या, बस बस. ऐका बर का, वान आणि वंत याच्यातला फरक सांगतो तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल. या विश्वामध्ये संत वाङ्मयामध्ये चार तत्व कृपावंत पदाला अनुसरून वापरले. चार तत्व. पहिलं तत्व मायबाप कृपावंत आहेत, दुसरं तत्व वेद कृपावंत आहे, तिसरं तत्व संत कृपावंत आहेत आणि चौथं तत्व भगवंत कृपावंत आहेत. पण या चार तत्वापैकी दोन तत्व कृपावंत नसून कृपावान आहेत आणि दोन तत्व कृपावंत आहेत. ह्याच्यातला फरक सांगतो. मायबाप कृपावंत नाहीत, कृपावान आहेत. तुम्ही म्हणाल कस काय बरं, आईसारखी तर कृपा कोणीच करू शकत नाही ना. हा? आपण रोज काकड्याच्या अभंगा म्हणतो बघा, आईशी कळवळ्याची जाची करी लाभाविन, जी लाभाशिवाय प्रेम करते तिला आई म्हणतात बघा. हा महाराज तुकोबाराय म्हणतात, मातेची या चित्ती आणि अवघी बाळाचीच व्याप्ती. आईच्या अंतकरणामध्ये रात्रंदिवस फक्त मुलगा आणि मुलगाच असतो. त्याचं भविष्य कसं घडल, त्याला नोकरी कुठं लागल, त्याचं शिक्षण कसं होईल, हे आईच्या अंतकरणामध्ये प्रेम असतं. म्हणजे आई कृपावंत असाय पाहिजे की नाही? असाय पाहिजे महाराज. कारण आईसारखं मी तर असं म्हणले, या जगाच्या पाठीवर मुलावरती निस्वार्थ प्रेम करणारे या विश्वामध्ये दोन पात्र आहेत. पहिलं पात्र आई आणि दुसरं पात्र वडील. मायबापासारखं प्रेम कोणी करू शकत नाही हो. आईचं किती प्रेम असतं ऐका बरं का, लक्ष देऊन ऐका. प्रत्येक स्त्रीच्या जीवनामध्ये तीन जन्म येतात ताई. प्रत्येक स्त्रीच्या जीवनामध्ये पहिला जन्म ती जन्माला आली, दुसरा जन्म तिचं लग्न झालं आणि परक्या घरी नांदायला गेली, आणि तिसरा जन्म ती बाळांत झाली. बाळ अधिक अंत, बाळाला जन्म देता देता जिथं अंत होतं तिला बाळांतपणाची प्रक्रिया म्हणतात बघा. आईचं किती प्रेम असतं. दर्शन घेणारे थोडं शांत बसा. विठाला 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 विठाला. हो, मागचे शांत बसा थोडस. आईचं मुलावरती किती प्रेम असतं ऐका बरं का. एखाद्या माता माऊलीचे 9 महिने दिवस पूर्ण झाले, तिला धावत पाळ्यात दवाखान्यात नेण्यात आलं. डॉक्टर साहेबांनी सांगितलं, दादासाहेब अवघड झालं. म्हटले काय झालं? तुमच्या पत्नीच्या पोटामध्ये बाळ आडवं आलेलं आहे, मग आता एकच याच्यावरती पर्याय. म्हटले काय? एकतर आई वाचन नाहीतर आईच्या पोटातलं बाळ वाचन. पटकन सांगा, पटकन सांगा नेमकं करायचं काय. ऐका बरं का. नवऱ्याने एका क्षणाचाही विलंब न देता डॉक्टरला पटकन उत्तर दिलं, डॉक्टर साहेब माझी बायको वाचली पाहिजे, माझी धर्मपत्नी वाचली पाहिजे. सासू सासरे आलेले होते, त्यांना विचारलं तुमचं काय मत आहे? सासू सासऱ्यांनी सांगितलं, डॉक्टर साहेब आमच्या घरची लक्ष्मी वाचली पाहिजे, आमच्या घरची सून वाचली पाहिजे. माहेरचे आले होते, त्यांना विचारलं तुमचं काय मत आहे? माहेरच्यांनी सांगितलं, डॉक्टर साहेब आमची लेक वाचली पाहिजे, आमची छकुली वाचली पाहिजे. पण ऐका, 3 तास डिलिव्हरीच्या खोलीमध्ये वरडू वरडू डॉक्टरला सांगत होते, डॉक्टर साहेब माझ्या जीवाचं काही झालं तरी होऊ द्या, पण माझ्या पोटातलं बाळ वाचलं पाहिजे.
त्याला आई म्हणतात दादा. आईसारखं प्रेम मुलावरती कोणीही करू शकत नाही. म्हणजे आई कशी पाहिजे? कृपावंत पाहिजे. पण तुकोबाराय म्हणतात थांबा, लय आईचं वर्णन करू नका. आईच्या अंतकरणामध्ये प्रेम आहे, आईच्या अंतकरणामध्ये दया आहे, पण ती दया फक्त स्वतःच्याच मुलावरती आहे.
आपुल्याचा कळवळा आणि का बाळावरी आणि का बाळावरी आणि का बाळावरी.
आपुल्याचा
कळवळा
वा
बाळावरी
आणि
आपुल्याचा कळवळा आणि का बाळावरी नये, आणि का बाळावरी नये, आणि का बाळावरी नये, आपुल्याचा कळवळा आणि का बाळावरी नये, आणि का बाळावरी नये, आणि का बाळावरी नये, आपुलियाचा कळवळा कळवळा.
आणि का जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात लय आईचं प्रेम आहे आणि लय आईची माया आहे, लय आईचं गुणगान गाऊ नका. म्हटले का? आई कृपावंत होऊ शकत नाही. कशामुळं? आपुल्याचा कळवळा अनेक बाळावरी नाही. माता माऊली हो, तुम्हाला एक प्रश्न विचारतो बरं का, खरं बोलायचा, लबाड बोलायचं नाही. कारण मी मागाशी सांगितलं कीर्तनात महाराज सोडता लबाड कोणीच बोलत नसतात, त्याच्यामुळं खरं बोला बरं का. मला सांगा, जर तुम्हाला दोन पोरं असली, थोरला आणि धाकटा, दोन पोरं, मोठा आणि लहाना, खरं सांगा तुम्हाला मोठा आवडतो का लहान आवडतो? तुम्ही म्हणता ना हा कसला प्रश्न, लहाना म्हणाव तर थोरला कीर्तनाला आलेला आहे, ते घरी गेल्या गेल्याच हिशोब करीन, आणि थोरला म्हणाव तर लहाना बाहेर दगड घेऊनच उभा आहे. उत्तर देता येतं का? लहान आवडतो का मोठा? उत्तर देता येतं का? आता तुकोबाराय उत्तर देतात येतं, ऐका. तुकोबाराय म्हणतात दोन्ही उभयता आपणची व्याली, आवडीची चाली भिन्न भिन्न ती. ऐका बरं का, दोन्ही मुलं एकाच आईच्या पोटी जन्म घेतात, लहान आणि मोठा, पण दोन्हीतला फरक कसा असतो? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात तिची आई असते ना, आई थोरल्या मुलाजवळ जाते, म्हणजे मोठ्या मुलाजवळ जाते, त्याच्या गालावून हात फिरवते, अंगावरून हात फिरवते, वाटी घेते, वाटीमध्ये दूध टाकते, दुधामध्ये भाकर चुरून काला देते, आणि थोरल्या मुलाला सोफा सेटवर कुठंतरी बसवते, त्याच्या पुढं वाटी ठेवते. कोण? आई. कुणाच्या पुढं? मोठ्याच्या पुढं. आणि त्याला काय म्हणते माहिती का? माझं बाळ लय हुशार झालंय, लय मोठं झालंय, ह्याच्यासारखं हुशार अख्ख्या गावामध्ये नाही, कसं हाताने काला खातंय.
कोण म्हणती? आई. आणि त्याच्या अंतकरणामध्ये मोठ्यापणाचा अभिमान निर्माण होतो. त्याला वाटतं खरंच मी हुशार झालोय, मी मोठा झालोय, माझ्यासारखं मोठं कोणी नाही. अंतकरणामध्ये मोठेपणाचा अभिमान निर्माण झाल्यामुळं मोठ्या पोराला हाताने जेवण करावं लागतं. लक्षात आलं का बोलणं? पण जे लहान पोरग एका वर्षाचं, त्याला किती सांगा, मोठं सांगा नाहीतर त्याला मुख्यमंत्री म्हणा, लहान पोराला काय कळतं का? ते ऐकत नाही. मग आई त्याला आपल्या कडेवरती घेते, एका हातात वाटी घेते आणि त्याला खाऊ घालते. ते खात नसलं तर ये बघ, हा चिवचा घास, हा माऊचा घास, हा दादाचा घास, खाऊ घालते का नाही? मोठ्याला खाऊ घालते का लहानाला?
धाकुट्याच्या मुखी घास घाली माता, धाकुट्याच्या मुखी घास घाली माता, वरी करी सता शहानिया, वरी करी सता शहानिया.
घास घाली वा, क्या बात है. हा जय हो नाना. मुखी घास घाली माता
धाकुट्याच्या मुखी घास घाली माता, ओ वरी करी
शहानिया.
वरी करी शहानिया.
तुम्हाला उत्तर देता आलं नाही, तुम्हाला कोण आवडतं ते कळालं नाही ना, पण महाराजांनी उत्तर दिलं. म्हणले दोन्ही मुलं आईचेच आहेत, पण धाकुट्याच्या मुखी घास घाली माता आणि वरी करी सत्ता शहानिया. मोठा मुलगा शहाणा झाल्यामुळं त्याला हाताने जेवावं लागलं, लहाना मुलगा लहान असल्यामुळं, अहंकार विरहित असल्यामुळं देव त्याला जेवू घालतो. म्हणून अंतकरणातला अहंकार नष्ट झाला की देव त्याच्यावरती कृपा करतो. म्हणून कृपावंत किती देव कृपावंत आहे बरं का. देवासारखा या विश्वामध्ये कोणीही कृपावंत नाही. मग देव किती कृपावंत आहे हे तर सांगा ना महाराज. आता प्रमाण सगळ्याला पाठ आहेत बरं का. या विश्वामध्ये देव सोडता आपल्यावरती कोणीही कृपा करू शकत नाही. जेने हा जीव दिला, बस दान आपल्याला दिलेलं आहे. किंवा या देहावरची इंद्रिय दिली, इंद्रिय हातपाये हे कोणी दिले? मग देवापेक्षा कोण कृपावंत असेल का? फक्त आपली अडचण एवढी, आपल्याला देवाची कृपा कळाली नाही. देव कृपावंत आहे महाराज, आहे हो. देव जर कृपावंत नसता, ऐका बरं का, 3 वर्षापूर्वी या भारत देशामध्ये एक महामारी आली होती. कोणची? कोरोना. अनेक माणसं त्या महामारीमध्ये गेले, पण एवढ्यावरती देवाची कृपा होती म्हणून आपण इथं आहोत. ही कृपा कोणाची? देवाची. मला सांगा बरं, एवढा कोरोना येऊन गेला, पण ह्याच्यातला एक तरी माणूस मेलाय का?
मेलंय का ह्याच्यातलं कोणी? जे मेलं ते हात वर करा, त्याला मी 10 कोटी रुपये देतो. फक्त हात वर करा. ही कृपा कोणाची? हा, देवाची. म्हणून कृपावंत किती देव कृपावंत आहे, किती कृपावंत आहे का बरं का? तुम्हाला जर देवाची कृपा बघायची असेल तर लक्ष देऊन ऐका. कधीतरी एकदा हॉस्पिटलला जाऊन या. हॉस्पिटलला का ऍक्सिडेंट झालेल्या केसेस बघा, अनेक रोगाने ग्रस्त माणसं बघा, कोणाला हात नाही, कोणाला डोळा नाही, कोणाला पाय नाही, कोणाला अमुक नावाचा रोग झालेला आहे. हे सगळे माणसं पाहिल्याच्या नंतर आणि एकदा आपल्या शरीराकडे दृष्टी टाका आणि आपलं तंदुरुस्त शरीर बघा, म्हणजे कळन देवाची आपल्यावरती किती कृपा आहे. तोपर्यंत कळत नाही हो. म्हणून माझा देव खरंच कृपावंत आहे. माझ्या पांडुरंगासारखा या विश्वामध्ये कृपावंत कोणी
ऐसे कृपावंत कोण.